भारताचा लोकशाहीचा इतिहास हा अभिमानाचा विषय आहे. मात्र काही कायदे जे लोकशाही टिकवण्यासाठी बनले गेले त्याचाच आज गैरवापर होत असल्याची चर्चा सुरू आहे. असाच एक महत्त्वाचा कायदा म्हणजे पक्षांतर बंदी कायदा. नुकत्याच पुणे पत्रकार कट्ट्याच्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan यांनी या कायद्यावरती टीका केली. त्यांनी ठामपणे मत व्यक्त केले की पक्षांतर बंदी कायदा रद्द करायला हवा, कारण आज त्याचाच वापर लोकशाहीला तडे देण्यासाठी होत असल्याचं दिसून येत आहे. तर चला, पक्षांतर बंदी कायदा म्हणजे नेमका काय आहे, त्याचा उद्देश काय होता आणि आजच्या राजकीय परिस्थितीत तो कितपत योग्य आहे यावर एक नजर टाकूयात. नमस्कार, मी योगेश आणि आपण पाहताय Trendy Gappa. नुकतेच माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan यांनी वक्तव्य केलं आहे की पक्षांतर बंदी हा कायदा आता गैरवापराचा विषय झाला आहे, त्यामुळे तो रद्द करायलाच हवा. कौटुंबिक पक्षात जे संघर्ष सुरू आहेत, गटफुटी, सत्ता खेळ, याला आता हा कायदा थांबवू शकत नाही. उलट अनेकदा त्याचाच वापर सत्ता टिकवण्यासाठी होत आहे. तर काय आहे हा कायदा, पाहूयात. भारताच्या राज्यघटनेतील एक महत्त्वाचा कायदा म्हणजे पक्षांतर बंदी कायदा किंवा पक्षांतर विरोधी कायदा होय. बावन्नाव्या घटना दुरुस्ती अन्वये इसवी सन एकोणीसशे पंच्याऐंशी साली पक्षांतर बंदी कायदा करण्यात आला. यामध्ये लोकसभा व राज्य विधिमंडळातील सदस्यांना पक्षांतराच्या आधारे अपात्र ठरवण्याची तरतूद करण्यात आली आहे. पक्षांतर बंदी कायद्याचा प्रमुख उद्देश पक्षाच्या चिन्हावरती निवडून आलेले आमदार किंवा खासदार पक्षातच राहिले पाहिजेत आणि पक्षाच्या आदेशाचे पालन केले पाहिजे हा होता. या उद्देशासाठी घटनेच्या कलम एकशे एक, एकशे दोन, एकशे नव्वद व एकशे ब्याण्णव या चार कलमांमध्ये बदल केले गेले आणि संविधानात नवीन अनुसूची दहावी अनुसूची समाविष्ट केली गेली. या कायद्याचा उद्देश काय होता? निवडून आलेले आमदार खासदार हे वारंवार पक्ष बदलून सरकारे उलथवून टाकतात, त्याला आळा घालणे. मतदारांनी एका पक्षासाठी मत दिलं आणि तोच नेता दुसऱ्या पक्षात गेला तर हे लोकशाहीला धरून नाही, म्हणूनच हा कायदा करण्यात आला. कसा लागू होतो हा कायदा? जर कोणत्याही आमदाराने किंवा खासदाराने स्वतःहून आपल्या पक्षाचा राजीनामा दिला तर, जर कोणताही निवडून आलेला आमदार किंवा खासदाराने पक्षाच्या आदेशाचं किंवा विचारसरणीचं उल्लंघन केलं तर, जर निवडून आलेल्या सदस्याने पक्षाचा व्हीप मानला नाही तर हा कायदा लागू होऊ शकतो. पण यालाही एक अपवाद आहे. जर कोणत्याही पक्षाचे दोन तृतीयांश आमदार किंवा खासदार दुसऱ्या पक्षात जात असतील तर त्यांचं सदस्यत्व रद्द होत नाही. तर मग अपात्रतेचा निर्णय कुणाचा असतो? दहाव्या अनुसूचीच्या सहाव्या परिच्छेदानुसार लोकप्रतिनिधींना अपात्र ठरवण्याचा किंवा त्यांचं सदस्यत्व रद्द करण्याचा लोकसभा किंवा विधानसभा अध्यक्षांचा निर्णय अंतिम असतो. सातव्या परिच्छेदात म्हटलंय की कोर्ट या निर्णयात हस्तक्षेप करू शकत नाही. पण एकोणीसशे एक्क्याण्णव साली सुप्रीम कोर्टाच्या घटनापीठाने दहाव्या अनुसूचीला वैध ठरवत सातवा परिच्छेद घटनाबाह्य आहे असं म्हटलंय. दहाव्या अनुसूचीमुळे तीन महत्त्वाच्या गोष्टी घडल्या. आमदार किंवा खासदाराने पक्षाच्या व्हीप विरोधात काम केलं, सभागृहाच्या बाहेर किंवा आत पक्षाविरोधात भाषण केलं तरीही संबंधित लोकप्रतिनिधी कारवाईला पात्र ठरवण्याची तरतूद करण्यात आली. म्हणजेच या सदस्याचं सदस्यत्व अपात्र ठरवलं जातं.
यात दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पक्षात फूट पडल्यानंतर एक तृतीयांश सदस्य किंवा विलिनीकरणासाठी दोन तृतीयांश सदस्यांची सहमती असेल तर सदस्यत्व जात नाही. यात एका पीठासीन अधिकाऱ्याचीही तरतूद आहे, ज्याचा निर्णय अंतिम राहतो, पण या निर्णयाला कोर्टात आव्हान दिलं जाऊ शकतं. पक्षात फूट पडल्यानंतर दोन तृतीयांश आमदारांची जुळवाजुळव संबंधित नेत्याला करावी लागते. पक्षांतर बंदी कायद्यात सुधारण्याची गरज आहे का? गेल्या काही वर्षात भारतीय राजकारणात जे पडसाद उमटले आहेत त्या पार्श्वभूमीवरती अनेक तज्ज्ञांना वाटतं की सध्याच्या पक्षांतर बंदी कायद्यात सुधारणा व्हायला हव्यात, नवीन तरतुदी आणायला हव्यात. जसे की पक्षांतर करणारा लोकप्रतिनिधी त्या पाच वर्षाच्या टर्ममध्ये निवडणूक लढवू शकणार नाही किंवा त्यांनी अविश्वास ठरावात पक्षाच्या विरोधात मत दिलं तर त्याचं मतग्राह्य धरलं जाणार नाही. पक्षांतर बंदी कायदा हा महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांना लागू आहे, तरी सुद्धा या गोष्टीला पूर्णपणे आळा बसलेला नाही. सध्या सुद्धा बरीच मूल्ये पायदळी तुडवली जात आहेत, कारण कायद्यामध्ये सुधारणेला सध्या बराच वाव आहे. म्हणूनच महाराष्ट्र सरकारने त्या बाबतीत कायदा कडक करण्याचं ठरवलं आहे, ज्यामध्ये अपात्रतेची कारवाई तर होईलच, परंतु लोकप्रतिनिधींचे सदस्यत्व सुद्धा रद्द होईल. तसेच त्याला सहा वर्षासाठी निवडणुकीपासून बंदी असेल. जर त्याने न्यायालयामध्ये दाद मागितली तर सहा महिन्याच्या आत तो खटला निकालात काढला गेला पाहिजे, अशी सुधारणा महाराष्ट्र सरकार करत आहे. तर मित्रांनो, तुमच्यामध्ये पक्षांतर बंदी कायदा रद्द करावा का की त्यात सुधारणा करून त्याला अधिक कडक करावं? अध्यक्षांच्या अधिकारांवरती नियंत्रण असावं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पाला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.